भैयासाहेबांनी मला परीसारखं नाजूक नाही तर वाघिणीसारखं कणखर बनवलं. त्यांनी दिलेली संघर्षाची शिकवण आणि राष्ट्रसंतांच्या विचारांची शिदोरी हीच माझ्या आयुष्याची खरी संपत्ती आहे, अशा शब्दात आपल्या भावना व्यक्त करताना राज्याच्या माजी मंत्री तथा आमदार ॲडव्होकेट यशोमती ठाकूर अत्यंत भावूक झाल्या. स्वर्गीय भैय्यासाहेब ठाकूर यांच्या जयंतीनिमित्त आणि स्वर्गीय कुमारसाहेब ठाकूर यांच्या पुण्यतिथीनिमित्त मोझरी येथे भव्य जिल्हास्तरीय भजन स्पर्धा व सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमादरम्यान maharashtra राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना सर्व उपस्थितांच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. राज्यासाठी झटणाऱ्या एका कार्यकर्त्याच्या जाण्याने निर्माण झालेली पोकळी यावेळी मान्यवरांनी आपल्या शोकसंवेदनेतून व्यक्त केली. भैयासाहेबांच्या आठवणींना उजाळा देताना यशोमती ठाकूर म्हणाल्या की भैयासाहेबांनी केवळ राजकारण नाही तर समाजकारण कसे करावे याचा वस्तुपाठ घालून दिला. ज्याप्रमाणे वाघ आपल्या पिल्लाला शिकारीसाठी तयार करतो, तशीच कणखरता भैयासाहेबांनी माझ्यात रुजवली. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि गाडगेबाबा यांच्या विचारांचा वारसा त्यांनी मला दिला, ज्यामुळे आज मी जनसेवेसाठी खंबीरपणे उभी आहे, असं प्रतिपादन त्यांनी यावेळी केलं. सध्याच्या सामाजिक परिस्थितीवर भाष्य करताना त्यांनी स्पष्ट केलंय की आज देशात आणि जिल्ह्यात अंधश्रद्धा पसरवून वातावरण गढूळ केलं जातंय. आपणही धर्म मानतो, पण माणसाने सश्रद्ध असावं, अंधश्रद्धाळू नसावे. पुरोगामी महाराष्ट्रात सनातनी प्रवृत्तींचा वाढता प्रभाव चिंतेचा विषय असून राष्ट्रसंतांच्या शिकवणीतूनच आपण या प्रवृत्तींना चोख उत्तर देऊ. जयंतीच्या निमित्ताने आयोजित रक्तदान शिबिरामध्ये तब्बल 239 तरुणांनी रक्तदान केलं. डॉक्टर पंजाबराव देशमुख स्मृती रुग्णालय आणि रोटरी क्लब रक्तपेढीच्या सहकार्याने हे शिबिर यशस्वी पार पडलं. सोबतच जिल्हास्तरीय भजन स्पर्धेने संपूर्ण मोझरी परिसर भक्तिमय झाला होता. या सोहळ्याला congress जिल्हाध्यक्ष बबलू देशमुख, शहराध्यक्ष बबलू शेखावत, खासदार बळवंतजी वानखडे, विलास इंगोले, मिलिंद चिमोटे, माजी आमदार वीरेंद्र जगताप, हरिभाऊ मोहोळ, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष यवतमाळ प्रवीण देशमुख, जयंत देशमुख, अमरावती बाजार समिती सभापती हरीश मोरे, कांचनमाला गावंडे, तिवसा पंचायत समिती सभापती कल्पना दिवे, तिवसा नगर पंचायत अध्यक्षा प्रतिभा गौरखेडे, अंजली ठाकरे, वर्षा देशमुख, दिलीप काळबांडे, अभिजित बोके, अभय देशमुख, श्रीकांत बोंडे, रमेश काळे, वैभव वानखडे, रितेश पांडव, माजी सभापती शिल्पा हांडे, सुनीता अळसपुरे, अंजली ठाकरे, वर्षा देशमुख, सुरेश मेटकर, संदीप आमले, पूजा आमले, सेतू देशमुख, आसिफ तवक्कल, आशुतोष देशमुख, संजय चौधरी यांसह जिल्हाभरातील हजारो पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.